तर हॅलो सर्वांना, हे माझं दोन हजार चोवीसमधलं पहिलं पहिलं live आहे आणि दोन हजार चोवीसमधलंच नाही तर माझं लाईफमधलं पहिलं live आहे असं म्हटलं तरीही चालेल. तर आज पहिल्यांदा live आलेली आहे, बघूयात कोण कोण येते. पाच मिनिट वेट करते. ॲक्च्युली आज थोडासा लेट झालेला आहे, कारण ना आदूचा बघा इकडे असा पसारा चाललेला आहे, ती खेळतीये इकडे, तर तिच्यामुळे म्हणजे तिचं असं रडणं वगैरे चालू होतं. घरात लहान मुलं असल्यावर तर तुम्हाला माहितीच असेल की कसं होत असते. हे बघा आता आली इकडे. काय झालं? खेळणं हे असं कसं लावतेस तू? कसं लावतेस? असं लावा. काय इथे बसतेस? ये इकडं, चल. ओ ये इथं बसा. हाय करा, हाय करा सर्वांना. इथं बसा. हॅलो हॅलो सर्वांना. म्हणा मी आद्विका, माझ्याकडून सर्वांना हॅलो. आम्ही आज live आलेलो आहोत तुमच्या सर्वांशी गप्पा मारण्यासाठी. ओके ना? अरे बबडू, दोन जण जॉईन झालेले आहेत. एक मिनिट.
ॲक्च्युली हे माझं पहिलं live आहे, त्यामुळे काही मिस्टेक होत असेल तर प्लीज ॲडजस्ट करून घ्या. हे बघा आईचा कसा खेळ चालू आहे इकडे. आणि हाय सर्वांना. तर आज live येण्याचं एक खास कारण आहे. तर तसं मी हिंट तर दिलेलीच आहे की काय कारण आहे. एक गुड न्यूज आहे ते घालू बाळा. ओके, तर सांगून टाकते काय गुड न्यूज आहे ते. आपल्या चॅनलचे ना जो वॉच टाईम आहे तो आज कंप्लीट झालेला आहे आणि लवकरच टू के सबस्क्रायबरसुद्धा कंप्लीट होतील. म्हणजे तुमचा सपोर्ट जर असाच राहिला ना तर आजसुद्धा होतील, नाही तर एक दोन दिवसात तर होऊनच जातील. ओनली फक्त तीस सबस्क्रायबर बाकी आहेत दोन हजार होण्यासाठी. सो प्लीज पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या चॅनलशी माझ्या. तर आज ना मी खूप खूप जास्ती खुश आहे, कारण की माझा चॅनल चॅनलचा वॉच टाईम तर कंप्लीट झालेलाच आहे. ॲक्च्युली काय म्हणजे सबस्क्रायबर तर कंप्लीट झालेलेच आहेत, त्याचबरोबर आज वॉच टाईमसुद्धा कंप्लीट झालेला आहे. त्यामुळे आता मी आज मॉनिटाय मॉनिटायझेशनसाठी जी प्रोसेस आहे ती केलेली आहे. लवकरच चॅनल मॉनिटाईजसुद्धा होईल आपला. सो खूप खूप हॅपी आहे. तर आता सेलिब्रेशनचा व्हिडिओ तुमच्यासोबत येईलच नक्की एक दोन दिवसात. आणि माझं हे पहिलं live आहे, जसं की मी म्हटलेलं आहे. मला व्हिडिओ करणं आणि म्हणजे डेली ब्लॉग्स करणं आणि live येणं यात खूप डिफरन्स आहे. त्यामुळे लाईव्हमध्ये जे आपण रिअल असतो ते प्रेझेंट करत असतो. तर आज वाटलं नव्हतं की कोणी live येईल म्हणून, किंवा म्हणजे असं एक्स एक्सपेक्टेड नव्हतं, पण तरी पण आज भरपूर live आहेत. Thank you so much जे कोणी live बघताय त्यांचं. तर हे बघा आदूचा इकडे खेळ चालू आहे. दिवसभर हिचा असा पसारा चालू राहतो, उद्योग काही ना काही उद्योग करत असते. आदू ए बाळा.
नको चंद.